आमची आहे काल दुपारी येईल.
नाही तर कान तुझं.
दुपारी करूया, दुपारी करूया तुझं काम. तर बघूया पुढे कसे किती कोपरे लावचे अजून. ह्यो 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 बैलच हा. फिरव मरे. पणगो पणगोचा अर्धा अर्धा फिरवता. त्या दातातला आता साफ करूचा लागतं, नाही तर जाम झाले ना हे
फिरणत नाही.
फिरणत नाही मग कसला तरी. आता ह्याच्यात रान कमी, रान जास्त असला ना कंटाळा आता मग सगळं नुसतं जाम होत राहता.
ते कंटाळा.
हर एका 2-3 राऊंडले ना गुड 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 हा फिरव, अरे फिरव, अरे अंगात फिरवा, फिरव अंगात, कपडे बिपडे हे बघ. हा अरे हात अरे हे ना असं जाम होतं, असं साफ करूचा लागतं टकटकीत. कसं ओके मध्ये झालं सगळं क्लीन. चल झालं, चल हात चल. तो बघा, होय ड्रायव्हर बघा, ड्रायव्हर पुरो गेलो मरे खाली हो. हा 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 हा
हयची एकच हा चांगली होळी होती, हयची चालू होळी होती हय.
आणि आणि एक ह्या काय मेलंय?
अरे ह्या गावता का बघा पण गे.
हय खोल बघ किती आमेला रुपताला नाही तर काय.
जय हिंद दोस्तों.
नमस्कार गावाल्यानो, कशा सगळे काय म्हणतात, बरे असाच ना? तर सध्या कोकणाची हिरवळ बघा तुम्ही, कोकणातलं माहोल बघा कसं एकदम शांत. माझे डोळे असे सुजल्यासारखे का दिसत, कारण काय मी झोपले 11 वाजता आणि उठले आता 9 वाजता, कारण काय बरेच दिवसाची झोप होती पेंडिंग, झोपल्यामुळे असं झालं. आणि आंघोळ करूक नाही. मी आता जातो एका ठिकाणी Video करू, Video म्हणजे मेरे काढूक जातो आम्ही आता. माझ्या अंगडा पणगो हा, पणगो जातो काहीतरी गेलो तर आता माका म्हणतो चल जाऊया. तर आम्ही आता जातो मेरे काढू. आमची शेती झाली करून, जेव्हा आमची केल्याने तेव्हा मी होते मुंबईत. मग मी काल इले, तर काल इले म्हटलं बबनू माका बोललो की आमचे ह्या लावचे आहेत, 4 कोपरे लावचे आहेत, तर येशीत काय? म्हटलं येते. माका झालेलं 8 वाजता येते, मी उठले 9 वाजता, आता वाजले 10. तर बघूया आता. पहिलं कोकणाचा आमचं ह्या बघा नजारो, सगळीकडे बघशात ना तर हिरव्या हिरव्या गार. आणि आमची क्रिकेटचा ग्राउंड आहे सगळा. तर आम्ही आता जातो बबण्याकडे मेरे काढू, हो आपलो पणगो आणि मी. बघ त्याचा अर्धा झाला असता आता तो गाडी घालतलो, कारण का टिलर लावलेलं लावतले मी सांगलेलं माका. तुम्ही आपला घराकडचा होता तर टी शर्ट घातले, टी शर्ट म्हणजे हे आपलं ड्रेस कोडच आहे गावचो. काय बाबू
काय त्यांचे काय बघूया.
इलो ना उद्या तू येतला बघा, फोटो पाठवते तुका. त्यांनी बघल्यान की मला कायम सांगतो फोटो पाठव म्हणून. तर आता मी जातो, बघूया कितपर्यंत काय काय झालेला. चला तुमका पुढे दाखवतो कोकणातले शेती. आमची शेती झाली आता मोस्ट ऑलमोस्ट सगळ्यांची शेती झाली आहे करून, कारण का पाऊस यंदा लवकर पडलो ना, त्याच्यामुळे ज्यांनी उशिरा तर रोप पेरले नाही त्यांच्या आता त्यातले बबण्याची आता माका गावली Video बनव. आता Video बनवून माका गावलेली नाही, आमच्या दादान वहिनीन वगैरे सकाळ लावून उडवले नाही. बबनू मेरे काढतात. आता आम्ही जातो. आता पणगो टिलर लावतलो, एक माणूस इलो, एक जोडी इली आता रो लाव.
मला माका हे केलं काल म्हणता पुढ्यातून गेलं पण तुका बोला गेला ना.
काल बोललाय इला नाही तुला.
बबण्यान सुरुवात केल्या ना. दोघांचो ड्रेस कोड,
Video करूक नको, मेर दे त्याच्यावर खोरा दे.
ए दोघांचो ड्रेस कोड सेम आहे आमचो.
हा मग खोरा दे, खोरा दे.
तू तडे आता काय
घराकडे असतली.
किती बाबने कोपऱ्यात? 1 1 2 3 4 4 ए चारच
पाच होत आणि ते बारके होत रे.
आणि काय
कडे असते बारके.
म्हणजे आजच्या दिवसात 5 कोपरे लावचे आहेत आमका.
आणि
पाणी हा.
तर
नेर काढत.
पण टिलर लावल्या ना, सरळ सर सरळ कडे चाललं वाकडो. ए आणि साफ कर बा. गेलो अर्ध अर्ध करा. कोणासून घे, फिरव फिरव. ह्यो आता हे कोपरे करून ना 1 2 3 4 आणि तडे त्याचे 3 कोपरे आहेत. ते सगळे कोपरे करून आजच्या दिवसात 5 लावचे आहेत, म्हणजे 3 तासात 5 कोपरे लावचे आहेत. बायका इलेली आहेत. ह्यो लावतो तोपर्यंत आम्ही मेरे काढतो. ही मेर रवली आहे होय का आणि तडे आहेत बाकीचे बबन्यान काढले ना बरेचसे, यांचे एकच मेर रवली आहे. नेवायला लागते काढू.
सगून इली तर लाव आरड इली आरड. याचं चिखल झालेलो आता, त्याचे मेरेव काढून झाल्यात. अजून एकदा टिलर फिरवल्या ना की चिखल झालो की मग आम्ही खालच्या कोपऱ्यात जात झालो. अरे वा, ही सगळी व्हिडिओसाठी ह्या करतात हा. मग कसलं वाटतं बघा आमच्याकडे कोकणात, सगळे एरिया एरिया गार एकदम. अरे सगळे मेस्त्रींची घरा, बबनू मेस्त्रीचा वड केलो जुना बघा, वड नाही हा, आंबो आणि या एकत्र वड. आणि त्यांची नाना मेस्त्री.
कसा त्याच्याकडे कसा पातेला बघा त्याच्याकडे.
जो आता लावतात ना तर वो ह्यो सोनम म्हणून सांगलं, माका माहिती ना. तर बबनच्या आईक विचारलं तर बबनच्या आई बोलली सोनम तर ह्याला सोनमचा ह्या ह्या बोलतात भात, सोनमचं तरव पेरलेलो. त्याच्यामुळे आता हे 5 कोपऱ्याला एक कोपरं झालं आता चिखलाचं. आता हे 3 हय रवल्यात आणि 2 तडे आहेत. तर आता अजून दोघांनी येऊची, तिघा नाही आणि तीन बायका येऊची आहेत लाव. तर चला तर बघूया पुढे कसे किती कोपरे लावचे आहेत अजून. ह्यो बैलच हा फिरव मरे, बंद बंदोचा अर्धा अर्धा फिरवता. पण मेरे काढता पद्धतशीर. मी हडेची काढलंय थोडी, हडेसून तेवढी काढलंय, तो येता काढत. त्यांचं अर्ध कोपरो लावून झालं आमचं चिखल पर्यंत. ही ना मेस्त्रींची बावडी आहे बघ. पहिली ना याच्यात पहिली बारकी होती, आता मोठी केल्यानी. आता बांधकाम वगैरे केलं नाही तर पहिली अशी नॉर्मल होती. थंय होती ना रे ती. हा हा थंय वा.
होय थंय
आणि हय ही नवीन बांधल्यानी आता. कासव काय रे तो? होय तो बघ दिसलो.
पानता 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 हल्ल नको इतक्यात.
हा लावलं
घराकडे आहे माझ्या कासव
ना कासव. हा हा कासव नाही पान होता. हे बघा, हे सगळ्यांनी सगळ्यांच्या घराकडून पाणी दिलेला. या हेमुआकाचा घर, कडे सुतारांचा, कडे विशालाचा, कडे बाबूचा, कडे राजू, सगळी मिस्त्री कंपनीची घरात. आणि हडे बबण्याची शेती आहे.
निलो आता ते कोपरं झालो, आता ह्या कोपऱ्यात निलो की त्या मारून घेतात खत. हे कशाक मारतात गे?
चिखलार मारतोय.
चिखला ह्याच्यासाठी, कीड मारासाठी.
कीड मारायसाठी नाही, भात चांगलं वर येण्यासाठी.
हा हा हा, भात लवकर असं वर येऊ काय ना, प्रोटीन गावा कोय म्हणून त्याच्यासाठी ह्या खत मारतात.
तो लाल होऊसाठी.
युरिया युरिया दोन कोपरे झाले. करवडे काकी येईल बघ. काकी बरी आहे मा? बरी आहे ना? काल इलाय काल आमच्या आवशीची आहे ती का. आणि ही गोटू, गोटू रुपला थंय, गोटू ठेवल्याने गुतुरच. हो हो चाला तडे ना बघा, साईड मध्ये ते व्यवस्थित चिखल होता, पण हडे कोणात होणार नाही, कारण हे बघा हे उभ्या एवढासा जावा पाऊलवर दिसता. हे बघा हय ना कोणात चिखल होणार नाही. मग आता आम्ही काय करतलो, ह्या खोऱ्यान खापावतलो, म्हणजे एवढं एवढं भाग थंय ह्यात जाणार नाही टिलर, त्याच्यामुळे हे आता खोऱ्यान खापावतलो आणि चिखल करतलो. हे मला तर डिलक्स काय होता की सगळं चिखलांना रान जाऊन ह्याच्यात थांबतं दातानी, तर ह्या दातातला आता साफ करूचा लागतं, नाहीतर ना जाम झाले ना हे
फिरणत नाही.
फिरणत नाही मग कसला तरी. आता ह्याच्यात रान कमी, रान जास्त असला ना कंटाळा येतो मग, सगळं नुसतं जाम होत राहता.
ते कंटाळा आहे.
हर एका 2-3 राऊंडले ना बुड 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 हा. फिरव अरे फिरव अरे अंगात फिरवा फिरव अंगात कपडे बिपडे हे बघ. हा अरे हात अरे नी ना असं जाम होतं, असं साफ करूचा लागतं टकटकीत. कसं ओके मध्ये झालं सगळं क्लीन. चल झालं, चल हात चल. 1 2 3 4 चारांचा चिखल झाला, 3 कोपरे लावून झाले, एक लावले ना आता तडे जातो आम्ही त्या साईडची का त्यांची तडे जातो. आता नाश्ता वगैरे केला, डोळ्यात ना चिखल गेलो, त्याच्यामुळे जरा ना तो दुखाक लागलो, कसाक लागलो डोळ. तर कोरोना जरा मोठा एक. आता बबनूने डिझेल घालतात, डिझेल वगैरे घातले आणि की आता खाली चाललो. डिझेल घालतं की पाणी घालतं?
अरे काय आहे, पाणी खोलत नाही.
कळत नाही मेल्या खावच्या येतो होतो.
मेलं
मीच नाही मला काय
पाणी ह्या चालतं का टिलर?
टिलर चालतं पाणी आहे.
डिझेल घातला हा दोन घे. हे 3 घटक्यातच चालू केलंय.
तो जाता पुढे दादा ही नाही मी
ए आज उठलो कसो काय?
हा
उठले कसे? भाई 12 वाजता नाही येतो.
उठवलंय त्या का, उठवलंय त्या का?
हा
ए ही आमची आहे, काल दुपारी येईलय.
नाही तर कान फुलवत तुझं. काय
दुपारी कार्या, दुपारी कार्या तुझं काम.
काय
दाढी करूची त्या बाबांची.
काय
गणपतीची शाळा, हा गणपती चालू आहे. ना मी नवीन प्रकारचं तर मी पहिल्यांदाच बघतोय. ह्यो ना हा प्लॅस्टिकच्या ह्याच्यावर घाल, खाली प्लॅस्टिक हा, वर माती घालून तरवो पेरलेलो, म्हणजे काढूक बरो.
प्लास्टिकच्या ह्याच्यावर घातलेलो.
म्हणजे पाऊस असलो नसलो ना तरी म्हणजे तुमका ह्या करूक बरं आहे असं.
काय रानमारीची मशीन?
म्हणजे असं नाही बघा, ह्या प्लॅस्टिक आहे बघा, दाखवते तुमका.
काय मशीन रे?
ह्या ह्याच्यात केलेला होता. हे पट्टो घे धर. हे बघ, असं प्लॅस्टिक घालून ना त्याच्यावर माती टाकून असं तरवा पेरला जातो. ते बघ जवळजवळ ना एक इताचं हे आहे, अर्धा अर्धा इंच, 6 इंचाचे ह्या आहेत तरव बघा. असं वेगळ्या पद्धतीने दिसाक पण बरं वाटतं जरा. हे बघ, असं तरव दिसता. पण आता हे 3 कोपरे लावचे, 1 2 3. पण ह्यांच्यात रान भरपूर हा, त्याच्यासाठी तिथं मशीन लावता. या ढोरांका बांधलेल्या दोन पाडकांका, पाडकांनी एवढा खाल्यानी. हे बघा पद्धतशीर तेवढं बांधलेला ना तेवढाच खाल्याने. बघा बाकीची 2 पाडका तडे बांधलेले. एक पाडो आहे, दोन पाडेच आहेत. रान भरपूर हा, त्याच्यामुळे ना बघून काय करता, आधी मशीन लावून ना रान सगळं कापून घेता. पण या पुढे त्रास जाताला रान, पण पर्याय नाही आपल्याक, कारण 1 2 3 ह्याच्यात तो जास्त, ह्याच्यात ह्याच्यात ह्याच्यातला कमी आहे. तो वासरांका बांधून बांधून ना तेवढा वासरांनी खाल्ल्यानी वासराकडे मजा करतात. पाणी नाही मग आता काय, पाणी तडे खालच्या बावड्यासून पाणी आणतले किंवा काय आता टिलरने जेवढं रान येतात टिलर लावून जरा त्रास जातला, कारण की रान ना त्या ह्याच्यात अडकत राहतला कशामध्ये, दातांमध्ये. तरी पण आता करू ह्याचे ये खातलो लय असं रान असला की भरपूर.
मजा करतोच बघत होतो. हे दोन काळे पाडे आणि हे दोन सफेद पाडे.
फक्त का मेरे ठेवू ना.
पाणी चालू केलं, पाणी इला गरगरान. आता हे दोन तीन ह्यो तो आणि तो लावा ना बाबने, तो तो लावण्यापेक्षा रानवालो ह्यो
या मेरे ठेव मेरे. आमचं नाही.
मग
ए ओढू नको, अरे मेरेर घे फक्त.
नसलो तर का लावा आणि सांग ना, तुमचं गोपुर नेणार ना आम्ही तर काढून नेत. हे काय करतो? पाणी आणला बावड्याचा. तुम्ही म्हणतालास पाऊस लागता, पण ह्या पण काय होतं ह्या कोपऱ्याने ना हडे जातं, ह्या कोपऱ्यात जातं हय ना. किती जरी पाऊस लागलो ना तरी पाणी तुंबणार नाही. जर तुम्ही बांध घातला तर पाणी सगळं ना खाली वाहून जातं, कारण का खाली ह्या साईडीक ना शेरी आहे, त्यामुळे पाणी किती असला ना तरी वाहून जातं, पाणी राहणार नाही. बघा कसं नजारा हे आमच्या अजून ह्या चालू करतं, कसं नजारा वाटतं बघा. चला पिलर चालू झालो, लगेच सुरुवात केल्यानं रान बघा सगळा मरण गेला. मरण म्हणजे सगळं ह्या होता ना आता. पहिले उकळून घेतो का डायरेक्ट चिखल मारता. अजून एक दोन राऊंड मारतो, कारण काय बघा पाणी असा चालला आता पटेसून.
घाल तडे मेरे घातल्या ना ते.
चल पाहिजे. हा.
Video साठी निलो की बेरे वाढता बघा.
कामाच्या बाबतीत टापटीपणा असता तिच्या. काढते काढते घे. दिलस दिलस Video दिलस तू, घे Video दिलस. थांब वडतय मी वडतय, जा आराम कर जा. दोन कोपरे झाले. आता ह्या कोपऱ्याची उकळ घालून घेता विशाल.
म्हणे देते सुखाची
एक दोन शेवटचं तो कोपरो उरलो ह्याच्यात आता लावून घेतल्यानी खत पेरून झाला. ह्याचे मेरा काढून झाले, ह्याचे मेरा काढा. आता ह्याची एकाचे मेरा रावले, मेरा काढले का इथे संपला आपला. तो एक लावून झालो, हो लावतात. हो झालो की हो तो लावून झाले. आता घराकडचे हडे लावतात, तडे पूर्ण मेरे काढतात. विशालने या करले टिलर ह्यो एक आणि तडे दोनच मेरे काढलेले दिसतात ना तडे, ते दोन याचे मेरे काढून इलो आम्ही. विशाल पणपणा होता बघ कसलो. हय ना मागच्या वर्षी या रुपलेलो टिलर कसं आहे घराची ना माती याच्यात टाकलेलं त्याच्यामुळे ना चिखल या झालेलं सगळं. पण आता ह्या वर्षी पद्धतशीर झाला, पण तरी पण होता जरा डबल्यासारखं होता मध्ये मध्ये काहीतरी. टिलर तो दुसऱ्या गेअरवर चालवलो ना पद्धतशीर चिखल होता. हे बघा आता कसं तुमचं पद्धतशीर दिसत असतं, एक माती नाही या ना ना फास्ट वर 3 वर चालवलो ना की लय फास्ट चालता, मग व्यवस्थित फिरव गाव ना घर का. हो
मारत नाही.
तो सोन्याचो या त्याच्यामुळे टिलर लावूक नाही तर सोन्याचो या आता ती धोंडो असतो तर ते धोंडो वाटता म्हणून ना ते बापल्यान ह्या करूक नाही.
आला.
काढ का धोंडे लयच जात. तो एक झालो आणि तो एक झालो, दोन कोपरे झाले हड्याचे. आता जो टिलर बाहेर काढतले तो झालो. आता जरा ह्या ट्रॅक्टर जरा धुतो आणि तडे लावतो. या सुरेश राण्यांचा ट्रॅक्टर हा. समीरच्या घराकडनं पाणी घेतला. समीर Video बघलं तर ह्या करा, तुझ्या घराकडनं पाणी घेतला आम्ही, तू नाहीच पण तुका Video पाठवतलो आम्ही, की बघ. आता ट्रॅक्टर विक्टर धुतलो, ट्रॅक्टर तडे नेऊन लावतलो. आणि एक कांड केले नाही तडे तो बघा काय करता तो बघा, दिसलो पुरो ट्रॅक्टर रुपवल्यानं वडी काढता तो. आता ट्रॅक्टर काढूक जाऊ गोय आमका.
सांगलेलं लावू नको म्हणून तरी त्यांनी लावलं ना आपसत पण आणि रुपवून ठेवलं ना. तर दाखवतोय तुमका Video, थांबा जरा पुढे. तो पण एकाची धुवून घेतो. ते रुपवल्यान तो बघा. होय ड्रायव्हर बघा, ड्रायव्हर पुरो गेलो मरे खाली हो. हा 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 हा
अरे ती एकच हा चांगली होय होती. हय काढू होय होती, हय.
आणि आणि एक ह्या काय मेलय?
हा तो ह्या गावता का बघा पण गे
अरे खोल बघ किती आम्हाला रुपताला नाही तर काय
रुपला पुरा याक
किती आहे तो बघ पणगोच बघ किती किलो हा खाली तो.
छे
ह्या का?
आता झाला इथं.
अरे नाही आता झाला.
आता झाला. होय होतो ट्रॅक्टर हो.
मग तू रिवर्स टाकलं मग चुती हो तू.
मग
दिवस टाकतो किती
तुका रिवर्स टाकू कोणी सांगलो?
रशी लाव. होय होय, रशी लावूया खाली. हा बघ.
अरे हा
मारता ते फटके तुझ्याची.
तसं जातो.
बैल पेंकू चालता.
काही उपयोग चालता. ती बैल बो मेला कसं चालता तो.
होय होय काय तू लावलं ना वाटतं.
काय बाहेर बाहेर सूर्य काय बोल ए सूरज.
बघ दुपारी चिकन लावलो, बाबनाडे जेवलो, आता टिलर काढलो, बाकी फरसान खाल्ला. काय दुखता रे तुझा?
अरे आता टाकतो त्या डीलरचा काढला होता.
पण घ्या मेरा खाटो की मटकरी करतो.
एका कोपऱ्यात चारच लागतं. काय? हो हा नुसतं डाळ टाकतं काय उपयोग त्यांचो चुका.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.